नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादास्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण श्रावण घेवड्याची भाजी बघतोय. ही भाजी ना खास श्रावणामध्ये येते, त्यामुळे त्याला श्रावण ghevada म्हणतात. आणि बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती की ताई श्रावण घेवड्याची भाजी दाखव. म्हणलं की आज आपण आजीच्या पद्धतीने केली ही मस्तपैकी भाजी दाखवूया. चला तर recipeला सुरुवात करूयात. तर इथं तर बघा मी पाव किलो इतका हा श्रावण घेवड्याच्या शेंगा घेतल्या होत्या, त्या अशा पद्धतीनं मी निवडून घेतल्या. आता बऱ्याच जणांच्याकडे किंवा बऱ्याच भागामध्ये ज्या बीन्स असतात ना त्याला पण श्रावण ghevada म्हणतात, मात्र आमच्याकडे ह्या शेंगांना श्रावण ghevada म्हणतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या शेंगांना देखील श्रावण ghevada म्हटलं जातं, पण आमच्या म्हणजे कोल्हापूरच्या भागामध्ये ह्या शेंगांना श्रावण ghevada म्हणतात. ह्या शेंगा बघा मी स्वच्छ निवडून घेतल्या आणि त्या बघा निवडताना फार मोठ्या मोठ्याचे तुकडे नाही केले, साधारणपणे मी छोटे छोटे असे तुकडे करून घेतले. आता हा बघा शेंगा निवडून झाल्यात, तर भाजी करायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा एका कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलं. आता भाजी किती यावरती तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण शेंगा जेवढ्या घेतल्यात ना त्याच्याबरोबर मी निम्मा कांदा घेतला. आता ही भाजी बनवताना ना कांदा जर थोडा जास्त लागतो, त्यामुळे भाजीची चव ना खूप छान लागते. आता हा कांदा बघा आपण हलका ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेणार आहोत. बरेच जण भाजीला कांदा वगैरे कमी वापरतात, पण जेव्हा श्रावण घेवड्याची भाजी माझ्या पद्धतीनं बनवून बघाल ना, म्हणजे माझ्या आजीच्या पद्धतीनं, तेव्हा अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. मी खात्रीनं सांगेन तुम्हा सर्वांना ही recipe खूप आवडेल. कांदा बघा हलका ट्रान्सपरंट झाल्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरली, ती पण आता आपण ह्या कांद्यासोबत चांगली अशी परतवून घ्यायची. आता बघा आलं लसूण पण आपण 2 ते 3 मिनिटं परतवून घेतलं. हे सगळं परतलं गेलं की ज्या शेंगा आपण निवडून घेतल्या होत्या तर त्या शेंगा घालायच्या. आता कांदा का पूर्ण भाजला नाही हेही मी तुम्हाला सांगते, कारण जर कांदा आपण पूर्ण गुलाबी भाजून घेतला असता आणि त्यानंतर ह्या शेंगा भाजायला घेतल्या असता तर कांदा पूर्ण चॉकलेटी होऊन करपला असता आणि मग कांद्याची चव अजिबात चांगली लागली नसती. म्हणून आपण कांदा फक्त हलका परतून घेतो आणि त्यानंतर ह्या शेंगा भाजून घेतो. म्हणजे शेंगा भाजेपर्यंत उरलेला जो काही कांदा आहे तो पण अगदी परफेक्ट असा भाजला जातो. शेंगा अशा पद्धतीनं भाजून घेतल्या ना की अगदी मस्तपैकी चव येते आणि पटकन शिजतात पण. आता तुम्ही बघू शकता आपल्या शेंगांना बघा मस्तपैकी हलके असे डाग पडायला सुरुवात झालेत. साधारणपणे 4 ते 5 मिनिटं झालेत आणि याला हलके असे डाग पण पडलेले आहेत. असं चांगले डाग पडले गेले ना की गॅस अगदी बारीक करायचा आणि आता ह्यामध्ये आपण मसाले वापरतो. मसाल्यांमध्ये पण ना फार जास्त आपण मसाले अजिबात वापरत नाहीत. तर ह्यामध्ये पाव चमचा मी हळदपूड वापरली आणि 1 ते 2 चमचा इथं मी कांदा लसूण चटणी जी आपण रोज घरी भाज्यांसाठी वापरतो तर ती वापरली. तर आमच्या घरी ही कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे तर ती वापरली मी. तुम्हाला कसं तिखट आवडतं ह्यावरती प्रमाण कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ वापरलं. बाकी कोणतेही मसाले आपण अजिबात वापरत नाही. माझी आजी मला नेहमी सांगते की भाज्यांना आपण जेवढे कमी मसाले वापरू ना तेवढी भाज्यांची चव खूप छान लागते, मूळ भाजीची टेस्ट येते. कारण जर जास्त मसाले घातले तर बऱ्याच वेळा मसाला मसाला लागतो आणि भाजीची मूळ चव अगदी निघून जाते. तसं होऊ नये म्हणून कमी मसाले वापरून ही भाजी करायची.
आता बघा हे जे सगळं आपण लाल तिखट वगैरे वापरलं होतं हे सगळं बघा भाजीमध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता मसाले ना अजिबात आपल्याला खाली लावून द्यायचे नाहीत, त्यामुळं एकसारखं हे 2 मिनिटं परतत राहायचं. आता अशा पद्धतीने बघा मी हे सगळं परतून घेतल्यानंतर ना गॅस थोडासा मीडियम करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं त्याला वाफ काढून घ्यायची. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा आपण झाकण काढून घेऊयात. मिठामुळे याला छान पाणी सुटतं आणि त्यामुळे याला चांगली अशी वाफ पण येते. आता पुन्हा या सगळ्या शेंगा मिसळून घेऊयात. आता शेंगा बघा थोड्याशा प्रमाणात वाफल्या गेल्यात. आता ना पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा. खूप जास्त पण पाणी आपण वापरत नाही आहे, पण मी साधारणपणे 1 ते 2 असे पाण्याचे हपकारे मारून घेतले आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण मीठ घातलं होतं, त्याबरोबर भरपूर प्रमाणात कांदा घातला आणि शेंगा आधी भाजून घेतल्या होत्या, त्यामुळे ना शेंगा अगदी पटकन शिजतात. तरीही साधारणपणे ही भाजी बनवण्याला आपल्याला 7 ते 8 मिनिटं आरामात लागतात. आता हे मिक्स केल्यानंतर बघा पुन्हा गॅस मध्यम करून ह्याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटात आपण ह्या शेंगा चांगल्या शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. मी मध्ये पण 1-2 वेळा चेक करून थोडासा पाण्याचा हपकारा मारून घेतला होता. तुम्ही बघू शकता त्या शेंगांचा रंग देखील थोडासा बदलला गेला. आता ह्या पुन्हा चांगल्या मिसळून घ्यायच्या. अगदी परफेक्ट अशा आपल्या ह्या शेंगा बघा चांगल्या शिजल्या गेल्यात. जर तुमच्या शेंगा अजून थोड्या कच्च्या असतील तर तुम्ही थोडासा पाण्याचा हपकारा मारून आणखीन 2 ते 3 मिनिटं देखील या शिजवण्यासाठी ठेवू शकता. आता ह्यामध्ये बघा मी थोडासा गूळ घातलाय. गुळामुळे काय होतं, त्याची चव छान येते. त्यानंतर पाव वाटीच्यामध्ये मी ओल्या नारळाचा खव घातलेला आहे. आता ओल्या नारळाच्या खवामुळे ना खूप मस्त टेस्ट येते. सुरुवातीला हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि मध्यम गॅसवरती 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळतो आणि ओल्या नारळाचा जो काही चव असतो ना तो पण अगदी छानपैकी याच्यामध्ये मिसळला जातो. ओल्या नारळामुळे जी चव अगदी अप्रतिम लागते. आता पुन्हा बघा मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. अगदी परफेक्ट अशी आपली ही घेवड्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. आता जो गॅस आहे ना तो आपण बंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये ना आता आपण अर्धा लिंबाचा रस पिळतोय. आपण गूळ घातला, त्याबरोबरच ओल्या नारळाचा खव घातला आणि नंतर लिंबू घातला, त्यामुळे चव ना अगदी मस्तपैकी आंबट गोड तिखट अशी भाजीची चव येते. त्यामुळे ना शेंगा अगदी मस्त आणि चटपटीत लागतात. अगदी मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे. तर ही घेवड्याच्या शेंगांची भाजी ना दत्तगुरूंना खूप आवडते. त्यांच्या नैवेद्याच्या ताटामध्ये ना अवश्य अशी ही घेवड्याची भाजी असते. तुम्हाला पण जर घेवड्याची भाजी आधी आवडत नसेल तर एकदा अशा पद्धतीने नक्की ही भाजी करून बघा आणि कशी झाली ते मला कळवा. तर तुम्हाला माझी आजची ही आजीच्या पद्धतीने केलेली घेवड्याच्या शेंगांची भाजी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूत एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा. धन्यवाद.